नमस्कार. दरवर्षी आपण मागच्या वर्षी काय शिकलो आहोत यावर संवाद घेत असतो. तर मागच्या वर्षी साक्षीने काय काय मिळवलं आहे, काय काय शिकलं आहे ते आज आपल्याला सांगणार आहे. चला तर मग आपण पाहूया.
नमस्कार. मी ह्या शाळेत जेव्हा पहिलीत आले तेव्हा मला माझ्या आईचं बोट सोडू वाटत नव्हतं. जेव्हा मी या शाळेत पहिलीत प्रवेश घेतला तेव्हा आम्ही सरांना गुरुजी मानलं. तेव्हा आम्ही मनसोक्त राहू लागलो, मनसोक्त जगू लागलो आणि आमच्या शाळेत आम्ही भांडे कुंडे, बाहुली बाहुली असे वेगवेगळे खेळ खेळू लागलो. नंतर सरांना आम्ही जसं आमच्या मैत्रिणींना बोलतो तसं आम्ही सरांना पण बोलू लागलो. जसे की ए सर तू बाटी खाल्लो काय, असे आम्ही आमच्या बंजारा भाषेत सरांना बोलू लागलो. नंतर दुसरा, तिसरा असे 2 वर्ष माझे कोरोनामध्ये गेले. नंतर चौथी पण गेली. नंतर पाचवीत आले. पाचवीत आम्ही वेगवेगळ्या स्पर्धेत सरांनी आम्हाला बसवलं. नंतर आम्ही सकाळी 7ला यायचो व संध्याकाळी 6ला जायचो. जर परीक्षा जवळ आली असेल तर आम्ही सकाळी 6, 6:30ला यायचो, कारण परीक्षा 2-3 दिवसापूर्वी 2-3 दिवसानंतर असते आणि संध्याकाळी 6ला जायचो, कारण आम्ही पेपर घेत होतो. नंतर असंच आमच्या शाळेतले 2 मुलं धारक झाले स्कॉलरशिपमध्ये व 12-13 मुलं पात्र झाले. नंतर आम्ही सहावीत गेलो. सहावीत पण आम्ही श्रेया, सक्सेस, मंथन असे वेगवेगळ्या स्पर्धेत बसलो. नंतर आम्ही तालुकास्तरीय जाऊ जाऊ वेगवेगळ्या स्पर्धा दिल्या आणि त्यामध्ये क्रमांक मिळवला. आणि मित्रांनो, मला त्यामुळे तालुकास्तरीय जाऊन AIवर नाटिका घेता आली, मला त्यामध्ये भाग घेता आला आणि त्या नाटिकेमुळे आमचा तालुकास्तरीय प्रथम क्रमांक आला. नंतर त्या नाटकामुळे आम्ही मी माझ्या 2-3 मैत्रिणी आम्ही कथाकथनला पण जाऊन आलो. माझा दुसरा क्रमांक आला व आमच्या शाळेतल्या ईश्वरीचा तिसरा क्रमांक आला. अशा आम्ही वेगवेगळ्या तालुकास्तरीय जाऊ जाऊ परीक्षा दिल्या आणि त्यामुळे आम्ही अक्षर आनंद अशा वेगवेगळ्या स्पर्धेत भाग घेऊ लागलो. मित्रांनो, आतापर्यंतचा माझा असा प्रवास पूर्ण झाला आहे. जर मला पुढचा प्रवास करायचा असेल तर मला अजून जिद्दीनं अभ्यास करावे लागेल, शिकावं लागेल, नंतरच मी पुढे जाऊ शकेल. आणि मित्रांनो, मला शिक्षिका व्हायचे, ते मी नक्कीच बनवून दाखवेल. धन्यवाद.